जुना पुणे नाका येथील दगडी पुलावरील नाल्याच्या प्रवाहात रिक्षाचालक सतीश शिंदे वाहून गेल्याची शंका व्यक्त करण्यात येते.
गेल्या चार दिवसांपासून चालू असलेला मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टी यामुळं जुना पुणे नाका स्मशानभूमी शेजारी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. शनिवारी रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान रिक्षाचालक सतीश सुनील शिंदे हे आपली रिक्षा एम एच तेरा सी टी शून्य सहा एक्केचाळीस ही घेऊन घराकडे जात असताना जुना पुणे नाका स्मशानभूमीच्या शेजारी असलेल्या जुन्या दगडी पुलाच्या पाण्याच्या प्रवाहात ते वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी घटनास्थळी भेट दिली. तेथील परिस्थितीची माहिती घेऊन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोनद्वारे ही माहिती कळवली आणि घटनास्थळी तातडीनं योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणी केली. याबाबत अधिक माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे आणि पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
ही संपूर्ण एरियाची पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं की इथं एक ऑटोमोबाईलचं दुकान आहे, त्याचा C C T V camera या ठिकाणी बघितला. बघितल्यानंतर तिथनं रिक्षा आलेली दिसतं, एक माणूस गेलेला बी दिसतोय. त्याचबरोबर त्यांची पत्नी म्हणले की एस टी स्टँडला आम्ही चार वाजता हुडकाय गेलो होतो की त्या ठिकाणी दिसले पण काय लोकांनी बोललेलं आहे, परंतु आत्ता म्हणतात की मोबाईलची रिंग वाजली. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता त्यांचा जो मोबाईल आहे तो मोबाईल मान्य पोलीस विभागाकडे ते देण्यात आलेलं आहे की त्यांचं लोकेशन सध्या कुठं आहे आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी ट्रॅक करायचं. जिल्हा प्रशासनामधील जे सर्व लोक यासाठी कामाला लागले. ज्यावेळेला सकाळी मी या ठिकाणी आलो, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला. त्यांचे पी ए सुनील मुसळे साहेबांना या ठिकाणी सगळ्या मेसेज दिल्यानंतर त्यांनी जिल्हा प्रशासनाला फोन केले. जिल्हा प्रशासनाकडून सगळी टीम या ठिकाणी कामाला लागली. त्यानंतर या भागाचे आमदार विजयकुमार देशमुख मालक असतील त्यांनासुद्धा ही कल्पना दिली. प्रत्यक्षात या ठिकाणी बघितलं तर जो ही नाल्याचं पात्र आहे ह्याचं खोलीकरण रुंदीकरण करणं या ठिकाणी महत्त्वाचं होतं, परंतु ही झालं नाही म्हणून अख्खं सोलापूर ही पाण्याचं म्हणजे पाऊस शहरामध्ये कमी जरी पडला असेल तर परंतु पूर पूर्वजन्य परिस्थिती निर्माण करण्याचं काम प्रशासनामधले काही लोक न केल्यामुळे या ठिकाणी ही परिस्थिती या ठिकाणी सोलापूरकरांना भोगावं लागायला येत आहे. म्हणून माझे आपल्या माध्यमातून नॅशनल हायवे आणि महानगरपालिकेच्या जी प्रशासन आहे, नॅशनल हायवेच्या प्रशासनाची नैसर्गिक नाले बंद केले, ते नॅशनल हायवेचा रस्ता गेल्यामुळं नैसर्गिक नाले बंद झाल्यामुळं लोकवस्तीमध्ये पाणी जात आहे. त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेने ज्या पद्धतीनं ही नाले साफसफाई करून घ्यायला पाहिजे होते तसे करून न घेतले.
अ, सोलापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला रात्री एक पंचावन्न वाजता अ, घटनेबाबतचा कॉल आला होता. त्या कॉलनंतर तातडीनं आमचं दल या ठिकाणी पोहोचलेलं आहे. दलानं या ठिकाणी आल्यानंतर अ, ज्या घटनास्थळी जो रिक्षा होता तो रिक्षा क- बाहेर काढण्यात आलेला आहे आणि स्थानिकांनी जशी कल्पना दिली त्या कल्पनेनुसार अ, महापालिकेच्या दलानं, अग्निशमन दलानं या ठिकाणापासून खाली सेक्युर हॉस्पिटलपर्यंतचा जो परिसर आहे तो परिसर आम्ही दोन्ही बाजूनं अ, तपासून घेतलेला आहे.
पोलीस विभागाला सुद्धा पत्र द्यायला पाहिजे होतं की आमचं इथं काम या ठिकाणी चालू आहे, ही रस्ता सदरचा रस्ता बंद करत परंतु या ठिकाणी मनमानी कारभार पद्धतीने या सगळ्या घटना या ठिकाणी घडत आहे.
तर अजूनही असं काही आम्हाला आढळून आलेलं नाही आहे. आमची यंत्रणा पुढेही काम करत आहे. जसं काही पुढं आम्हाला अपडेट भेटेल आम्ही आपल्याला कळवू.
ती सखोल चौकशी करून या ठिकाणी जो संबंधित मक्तेदार आहे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यावर या ठिकाणी कायदेशीर स्वरूपाचं गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तर आमची साधारणतः चार लोकांची टीम आहे आणि आमच्या अग्निशमन दला जी पूर्ण टीम आहे आणि एक्स्ट्रा पण मॅनफोर्स बोलवलेला आहे. तेच या ठिकाणी असं लक्षात आलं किंवा अ, पूर्वी जे महापालिकेने इथं बॅरिकेटिंग वगैरे जे केलं होतं तेही काढून घेतलेलं आहे.
कारण का सोलापूर शहरामध्ये इंदिरा हैदराबाद रोडपासून जे पुणे नॅशनल हायवे गेलेला आहे, हे नॅशनल हायवे गेल्यामुळे नैसर्गिक नाल्याची जी बंद झाल्यामुळं पूर्ण चौकी परिसर असेल किंवा या भागाचा परिसर असेल सगळ्या भागात.
तर आम्ही पुन्हा एकदा बॅरिकेटिंग करून घ्यायला अ, आदेश दिलेले आहेत. साधारणतः एक अर्धा तासामध्ये बॅरिकेटिंगचं कामही पूर्ण होईल. या ठिकाणचे दोन्ही रस्ते आणि पलीकडचा पण रस्ता हे तिन्ही रस्ते बंद करायला सांगितले.
दरम्यान एन डी आर एफची टीम बोटीसह घटनास्थळी दाखल झाली असून त्यांच्याकडून शोधकार्य सुरू आहे.